रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील वेगवेगळ्या नेत्यांच्या कार्याचा आढावा आपण आजपासून TV1 मराठीवरती घेत आहोत. जत तालुक्याचा बुलंद आवाज, ज्यांनी गेल्या 40 वर्षामध्ये जत तालुक्यामध्ये जे ताकदीनं राजकारण केलेले आहे, ते विलासराव जगताप यांच्याविषयी आज आपण आढावा घेतोय. विलासराव जगताप हार मानायला तयार नाहीत. विलासराव जगताप जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्यातून 40 वर्षापूर्वी इंजिनिअरची नोकरी सोडून राजकारणात उडी घेतली. गावातील सोसायटी, ग्रामपंचायती निवडणुका पहिल्यांदा लढविल्या, मात्र त्यांना हार पत्करावी लागली. मात्र त्यांनी जिद्द सोडली नाही. त्यांनी पुन्हा निवडणुका लढविल्या. गावातील सर्व सत्ता केंद्रे ताब्यात घेतली. जत तालुक्याच्या राजकारणात प्रस्थापितांच्या विरोधात रान पेटवले. म्हैसाळचे पाणी मिळावे यासाठी पहिल्यांदा 1988ला मोर्चा काढला. त्यानंतर संख जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक लढविले, ते विजयी झाले. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले. जत तालुका विकास आघाडीची स्थापना केली. अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सभापती केले, उपसभापती केले. अनेकांना मार्केट कमिटीचे सभापती केले, उपसभापती केले, जिल्हा परिषदेचे सभापती केले. अनेकांना पंचायत समिती सदस्य केले, जिल्हा परिषद सदस्य केले, बँकेचे संचालक केले. मधुकर कांबळे, सुरेश खाडे यांना आमदार केले. जत साखर कारखान्याचे ते चेअरमनही झाले. राजकारण काय असते ते जत तालुक्यासह सांगली जिल्ह्याला त्यांनी दाखवून दिले. मात्र गेल्या 2 वर्षात त्यांचे अनेक शिलेदार सोडून गेले. विलासराव जगताप यांना हरवायचं आहे असे म्हणत विरोधक सध्या प्रयत्न करतायत. आजही या वयात त्यांची जिद्द किती मोठी आहे. त्यांना हरवायचा विरोधकांनी चंग बांधलाय, मात्र ते हरायला तयार नाहीत. त्यांनी पहिल्यांदा भाजपाचा राजीनामा देऊन अपक्ष उमेदवार विशाल पाटलांना पाठिंबा दिला. त्यानंतर गेल्या 8 दिवसापासून जत तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पायाला भिंगरी लावून त्यांचा सध्या झंझावत दौरा सुरू आहे. त्याच ऊर्जेने ते मैदानात उतरलेत. एकटा लढतोय, जवळचे सर्व शिलेदार सोडून गेले, तरीही हा गडी या वयातही नवी फळी तयार करतोय. मात्र विरोधकांना विलासराव जगताप यांना हारलेलं बघायचं आहे. ऊर्जा काय असते, जिद्द काय असते, हे आजच्या तरुण राजकारणी पिढीला विलासराव जगताप हे पुन्हा पुन्हा शिकवतात. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.